तर उद्धव ठाकरे हेच भाजपसमोरचं मोठं आव्हान आहे असं म्हणत ठाकरे गटानं अमित शहांच्या आरोपांना प्रत्युत्तर दिलं. अमित शहांचं आजचं भाषण थिल्लर होतं असं म्हणत ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी प्रत्युत्तर दिलंय.
आज अमित शाह यांनी पुण्यामध्ये येऊन जी मुक्ताफळं उधळली त्यावरून दोन मुद्दे नक्की स्पष्ट झाले. त्यातला पहिला बाब म्हणजे आजही अमित शाह यांना महाराष्ट्रात आल्यानंतर आपलं भाषण चुरचुरीत करण्यासाठी जाणीवपूर्वक आजही उद्धव ठाकरे यांचं नाव घेतल्याशिवाय भाषण सुरूही करता येत नाही आणि संपवताही येत नाही. याचा स्पष्ट अर्थ असा आहे की तुमच्यासमोर महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं आव्हान हे उद्धव बाळासाहेब ठाकरे या नावाचं आहे. आणि दुसरी महत्त्वाची बाब अशी की ज्या पद्धतीची अत्यंत थिल्लर भाषा, सवंग भाषा आज तुम्ही पुण्यामध्ये केली त्यावरून तुम्ही हे सप्रमाण सिद्ध केलंय की पार्लमेंटमध्ये तुमच्या पक्षाचे खासदार रमेश बिधोडी यांनी जी सवंग भाषा केली होती त्याच्याही पेक्षा अधिक निम्नतम स्तर अमित शाह तुम्ही आज पुण्यामध्ये येऊन गाठला आहे.